जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे झरे येथे भव्य दिव्य पडळकर केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या झरे मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2मधून सुंदर व लकी डॉन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2मधून मादय मुर्टीकरांचा शिकऱ्या व भवानी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2मधून मुरुमकरांचा सुंदर व उर्मिलाताई यांचा अर्जुन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मधून मोईल शेठ ढुमा यांचा बकासूर व रुद्रा देखील पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3मध्ये मुरुमकरांचा सुंदर विरुद्ध मोईल शेठ डुमा यांचा बकासूर यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3मधून खरसुंडीकरांचा दुर्गा व साई आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 4मधून बुलढाणा एक्सप्रेस बब्या व घाटे आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5मधून शेवाळ्याबांचा पाखर्या व साई आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये खरसुंडीकरांचा दुर्गा विरुद्ध बुलढाणा एक्सप्रेस बाब्या विरुद्ध शेवाळ्याबांचा पाखऱ्या यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1मधून कळंबीचा शंभू व बिरजी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3मधून पिंटू शेट मोडकवाडके यांचा सुंदर रूप कॉकटेल व भोळाशंकर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 5मध्ये कॉकटेल विरुद्ध शंभू यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.